काय आलो माझं नशीब काढून पाणी आलं मोठं तेव्हा आलो.
मिळालं. मासा भेटेल का नाही आता?
आता सांगता येत नाही.
आता भरोसा नाही, भरोसा नाही.
सांगते पण रात्री रात्री
पाणी कमी झालं ना, हा मासा भेटेल, आता नाही.
तर मग उडायला लागेल.
गेल्या वर्षी किती 95 खवले धरलं या काय ह्या झाल्या.
आणि
ही माझी आई
हा बघा मस्तपैकी दोन खवळे इकडे भेटलेत. हा बघा बघा एवढे खवळे पकडलेत. आणि आता मंडळी, kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, गावाकडे आहे ना खूप खूप जोरदार पाऊस लागतोय आणि गावाकडे मोठा पाऊस लागायला लागला ना ही मासे आणि खेकडे पकडायची मजा आहे ना ती खूप वेगळी आहे. कारण या जोरदार पावसात आहे ना गावाला मासे आणि खेकडे खूप चढतात. तर हे मासे पकडायला आहे ना आम्ही आज चाललोय कडवईमध्ये. तर कडवईमध्ये चाललोय आणि पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे आपल्याला किती मासे भेटणार आहेत का माहिती नाही. तर चला माझ्यासोबत बघा कोण कोण आहे दाखवतो तुम्हाला. माझ्यासोबत आहे आपला प्रणीत, प्रणीत घेऊन आलाय रिक्षा, आणि इकडे आहे तेजस आणि अमित, आणि विनोद घरी गेलाय.
रेनकोट आणायला गेलाय.
विनोद रेनकोट आणायला गेलाय ना. तर चला, पाऊस खूप पडतोय, एवढ्या पावसात ना आपल्याला पटकन पोचायचंय कडवईमध्ये आणि तिथे जाऊन आपण मासे पकडण्याचा थरार बघायचा आहे.
अरे तुझा सासरवाडीतला खाऊ घेतला.
आणि हा घेतला आहे ना, कडवईमध्ये जायचं आहे माझ्या सासरवाडीत आणि सासरवाडीत तिथे आपल्याला ही गाडी उभी करायची आहे आणि तिथून मग आपण नदीवर जाणार आहोत. तर चला मंडळी, चला फायनली आम्ही आता निघालोय.
हे कोणी गाडी लावलं?
हे बघा, तर आता आम्ही पटकन पोचतोय कडवईला आणि कडवईमध्ये पोचून आपल्याला जायचंय पटापट नदीवर, कारण का पाऊस पण खूप पडायला लागलाय बघा. त्याच्यामुळे आहे ना या पावसातून मासे किती भेटतील काय भेटतील याचा काय आपल्याला अंदाज नाहीये. तर बघूया किती मासे भेटतील ते आता. चला बघा किती जोरात लागतोय, एवढा जोराचा पाऊस आहे ना,
रस्त्याला नदी सारखं पाणी आहे.
पावसाला काय नियमच नाही. हा बघा एवढा जोरात लागतोय बघा. फायनली आपण आहे ना कडवईमध्ये पोहोचलोय आणि हे बघा खूप म्हणजे खूप पाऊस लागतोय, तुफान असा पाऊस आहे. आणि प्रणीत बघा रेनकोट आम्ही घातलेले, बाकी जण छत्रीमध्ये आहे. तर चला आता हे बघा, हे बाजूला आहे ना इकडे नदी आहे आणि त्या नदीच्या पुढे आहे ना वरती आपल्याला मासे पकडायला जायचं आहे. तर बाकी मंडळी तिकडे दिसत आहेत आपल्याला, तर त्यांच्या इथेच जायचं आहे. आता आपण इथं आलोय नदीवर आणि इकडे आहेत ना सगळेजण मासेच पकडायला आलेत. हे बघा इन टाकून मासे पकडतात. हो बघा पाऊस पण खूप जोराचा पडतोय आणि चला बघूया आपण आता मासे कसे मिळतात, कसे पकडतात हे आपण बघूया. या इनमध्ये आहे ना आपल्याला मासे बघायला भेटले ते बघा, असे इनमध्ये आहे ना असे मासे पकडतायत सगळेजण. आणि हे बघा, चला तर आपण पुढे जाऊया जरा. हे बघा पाणी पण खूप मोठं आलंय इकडे आहेत ना, सगळेजण मासे पकडतायत. बघूया. हे बघा पाणी आहे ना, खूप खूप पाणी भरलंय, तुफान असा पाऊस पडतोय. हे बघा कशी इन वगैरे टाकतात ना इन, ते आपण बघूया. आणि हे बघा
काय आलो मासा नशीब काढून, बोललो पाणी आलं मोठं, केव्हा आलं आज?
नाही आलं, बघा पाणी भरपूर मोठं आलंय. पण आपल्याला आता मासे किती भेटतील काय माहिती नाही. हे बघा, बघा इन टाकतायत. मासा गेला घरात.
आता घरात गेला.
हे बघा, आणि हे बघा इकडे बाबा आहेत, ते बाबा आहेत ना आता इन टाकतात पाण्यात. तर बघूया आता इन टाकून किती मासे काढतात ते बघूया आपण. हे बघा मासे थोडे उड्या मारतायत, किती मासे भेटलेत काय माहिती नाही. काय भेटला काय? हो का, आहेत आहेत, 1 2 3 मासे भेटलेत आपल्याला. हे बघा आता असेच आपल्याला मासे पकडायचे आहेत. तर चला, भेटतात काय नाही? हे बघा सगळेजण नदीला आहे ना, खूप जण असे आहेत, प्रत्येक जण मासे पकडायला आले. बघा बाबा अशी जाळी टाकतायत आणि खूप मोठं पाणी आलंय. एवढं पाणी आलं ना या पाण्यामध्ये त्या मासा काही नदीला राहणार नाही वाटतं, सगळा मासा वाहून गेलाय. बघा पण मासा आता भेटेल का नाही? मासा भेटेल का नाही?
काय सांगता येत तुमच्या मासा आहे तो.
नाही भेटेल.
तुझे नावा
इकडे लाव. तर हे बघा, हो का बाबांनी इकडे जाळी लावला नाही आहे. हो का मासा चढतोय चढतोय, चढणीचा मासा भेटला काय? थोडासा मासे भेटले थोडे थोडे असे.
किती भेटलं? भेटलं किती?
मामा साराला मुंबईत कुठे वायचं पकडले ते?
किती भेटलो? एकदम वायच एवढे थोडेसेच भेटले ते बघा.
काय खवले बिले गावलं असतं ना मागला.
होय ना,
जरासं
थोडेसेच भेटले. या बघा, हा पाळणा आहे आणि या पाळण्यात पण मासा आहे. नाही दाखव रे. हो, हे बघा, हे बघा, एवढा मासा आहे ना. हा पाळणा आहे ना, जिथे पाणी पडतं त्या ठिकाणी लावतात. मग जो मासा उडतो ना पाण्याबरोबर, तो या पाळण्यात येऊन अटकतो. हे बघा. आणि इकडे पुढे पण आहे ना, हे बघा, हा टोपला आहे, याच्यामध्ये तर काय दिसत नाही आपल्याला. आणि हा हारा आहे, या हाऱ्यामध्ये मासा बघा किती आहे.
आई खाऊला
हा बघा, एवढा मासा आहे. काढ
म्हणजे आपल्यालाच येणार
काढ साईडला. हे बघा, एवढा मासा पकडला नाही, सगळा मले आहे वाटते. होय, हा बघा मासा एवढा.
अगं
आतापर्यंत ना एवढा मासा पकडून झाला. हे बघा, हे सगळे त्या इन लावून सगळ्यांनी पकडला नाही.
हे कोणी पकडले?
हे बघा, इकडे आहे ना त्या नदीच्या त्या साईडला एक ग्रुप आहे मासे पकडण्यासाठी, आणि इकडे आहेत हे बघा. आणि हा एक वेगळा असा ग्रुप आहे. असे तीन ग्रुप घेऊन आले. आता याने यांच्याकडे मला वाटतं इन पण आहे आणि ते कांडाल पण आहे. कांडाल बाबा, या कांडालमध्ये आहे ना हे मासे पकडतात. तर हे बघा, हा किती मासे पकडले हो? मासे एवढेच आहेत. हे बघा, या बाबांनी बघा किती मासे पकडले नाही आहेत. दाखवतो, पकडा असं. एवढे थोडेच मासे भेटले. हे काय कांडाल आहे? काय कांडाल आहे.
होय, कांदा पाणी मोठं आलं, आता काय कामाचं नाही.
अरे बा बघा बाबा, पाणी मोठं आलंय ना, पाणी मोठं आहे, त्याच्यामुळे काय मासे जास्त पकडायला काय चान्स भेटणार नाही आपल्याला.
होय, काम नाही आता.
हे बघा, पाणी थोडं आहे ना कमी झालं पाहिजे, तेव्हा आपल्याला मासे भेटतील. हो, आता इन बिन घेऊन काय मासा भेटेल का नाही? मासा भेटेल का नाही आता
आता सांगता येत नाही. आता माशाचा भरोसा नाही.
सांगते, भरोसा नाही.
आता रात्री रात्री कोण आहे
आता पाणी कमी झालं ना
हा,
तर मग उडायला लागेल. मासा भेटेल, आता नाही.
म्हणजे आता मासा भेटेल हे शाश्वती नाही.
हा जवळ मासा जेव्हा आलेला आहे ना तो वर डायरेक्ट वर गेला.
हा,
आता हा दुसरा येईल तेव्हा मासा येईल तेव्हा
आता दुसरं आहे. मग आता पाऊस कमी झाला तर भेटेल काय?
भेटल भेटल भेटल, कमी झाला तर भेटल.
पाऊस कमी झाल्यावर भेटेल ना? मग आता काय खवल्या असतो काय कुठला?
खवल्या आता खवल्या
आता खवल्या भेटतो?
खवल्या मल्या मल्याचं सीजन संपलं.
मळ्यात तर संपलं,
हा, बारीक पाण्यात असतं.
बारीक पाण्यात असं. मग आपल्याला आता खवल्या चढेल काय वरती?
चढत चढत रात्रभर बसायला लागेल.
मग आता पाणी कमी होईल तेव्हा चढेल ना? होय ना? रात्री भेटेल.
हा, रात्रभर बसायला लागेल.
मग खवल्या आता दिवसाचं नाही भेटत काय?
दिवसाचा भेटला असता पण पाणी आता पहिल्याच पाणी.
पाणी कमी पाहिजे. हा, कारण पाऊस तर मंडळी हे बघा एवढा मोठा आहे ना, पाऊस पण खूप पडलाय आणि त्या पाऊस खूप पडल्यामुळे आहे ना पाणी खूप आलंय. या नदीला पाणी कुठपासून येतं?
शिंदे अमेरी पासून, शिंदे अमेरीतनं.
शिंदे आंबेरीतनं पाणी येतं.
हा,
एवढं शिंदे आंबेरी जो गाव आहे तिथपासून या कडवईपर्यंत एवढं पाणी येतं, त्याच्यामुळं पूल संगमेश्वरपर्यंत ही नदी वाहून जाते.
खाली जातो सिंधी गेला. हरेकरवाडी तू आणखी शिंदे आंबेरी इकडनं पाणी येतं सर्व.
होय ना?
तिकडे नदी आली, इकडे
कुठून तिकडून ना,
त्या नद्या दोन नद्या.
बरोबर. तर हे पाणी त्यामुळे ना खूप लांबून लांबून ही नदी वाहत आहे, त्याच्यामुळे ना पाणी खूप आलंय आणि पाऊस पण खूप पडलाय.
वाघाने आमच्या अंदाज करतो
त्याच्यामुळे ना आपल्याला मासा किती भेटेल काय माहिती नाही. हे बघा, जेव्हा हा पाऊस कमी होईल ना तेव्हा हा मासा आपल्याला भेटणार आहे. आणि हे बघा इकडे पण ही मंडळी आहे ना मासे पकडायला आलेली आहे. हे बघा या सगळ्यांना हौस होती मासे कसे पकडतात आणि मासे पकडायला जायला या सगळ्यांना हौस होती. हे बघा, हे बघा, हे कसं वाटतं आता इकडे आल्यावर?
काय पकडलेलं आहे पण आता बघू, खवल्याची वाट बघतो.
थोडंसं पकडलेलं आहेत ना, खवल्याची वाट बघता. पण आता पाणी भरपूर आलं ना, त्याच्यामुळे काय खवल्या चढेल भेटेल का नाही काय माहिती नाही. आणि हा बघा, हा आहे ना आमच्याकडे रडून रडून आलाय, याला आम्ही घेऊन नव्हतो येत, तर हा शेवटी पाठीच लागून रडून आलाय. काय मग तेजस, काय मासा भेटतोय काय? मासा भेटलाय? किती मासा भेटलाय?
आता भेटलाय.
मासा भेटलाय. हा बघा एवढा मासा भेटला आतापर्यंत. हा बघा तेजस दाखवतोय आपल्याला.
हा एवढा, हा एवढा असं ना.
दाखव. हा बघा हात, हे बघा एवढा एवढा मासा आपल्याला आतापर्यंत भेटलाय. पाणी मोठं आलंय ना, हो आता मोठा पाक घेऊन आलाय. जसं आपला आंबे काढायला झेला असतो ना असा मोठा पाक घेऊन आले ते बघा. आता याला कसं तीरावर लांबून असा आतमध्ये हा पाक टाकून आपल्या
या जागेत आम्ही खवले पकडतो, खवले.
खवल्यांसाठी आहे.
हा, हे नवीन पद्धत आम्ही बांधलंय. रामनाकात
हे बघ, हे बघा या अण्णांनी आहे ना असा
बांधलंय. गेल्या वर्षी किती 95 खवले धरलं ह्या ह्या जाल्यान.
या झाल्या 95 खवल्या धरला.
यस यस धरलंय.
हा बघा आता तो खवल्या पकडायसाठी.
आता आपण जरा खवले उडू द्या, जरा टाइम लागल, मग बघा.
हा ओके. तर बघा हा एवढा आहे ना हा पाक नवीन अशी पद्धत ह्या अण्णांनी बनवला नाही आहे. आणि याच्यामध्ये आहे ना ही पद्धत यांनी खवल्या पकडण्यासाठी बनवली आहे. बघूया आता आपण खवल्या याच्यामध्ये पकडायची सुरुवात करणार आहे. तर किती खवल्या पकडणार आहे ते आपण बघूया. सगळी मंडळी आहे ना आता हे खवले मासे उड्या कधी मारतायत त्याची वाट बघतात. ते बघा आता पाणी पण थोडं कमी झालंय, त्याच्यामुळं आता आहे ना हे मासे उड्या मारायला सुरुवात झाले. हे बघा जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा खूप सारं पाणी होतं, पण आता ना पाऊस थोडा कमी झालाय, त्याच्यामुळे हे पाणी कमी झालंय.
अहो खवले आला, अहो खवले आला.
हा बघा केवढा मोठा खवल्या, एवढा मोठा खवल्या पकडला नाही.
ए पिशवी कुठं आहे?
हा बघा दादाने एवढा मोठा खवल्या पकडला नाही.
बघा खवल्या भेटायला सुरुवात झाले. अरे बाबाने आहे ना मस्तपैकी हा बघा एक मोठासा खवल्या पकडला नाही.
मी काढणार. हा, माझ्या हातात आहे.
हा बघा केवढा एवढा मोठासा खवल्या पकडला नाही. हे बघा, हे बघा एकदम दोन पकडला नाही.
तीन आहेत, आहे, तुझे.
चार.
चार आहेत, हे बी. भाऊजी, भाऊजी, तुमचा हा करा करा.
हे बघा, हे बघा चार खवले पकडला नाही एकदम.
सुटी काढा.
थांब रे जरा, जरा काढू दे मला, गलगम जातात ना ते.
थांब रे.
हा हा भाऊजी, हा बघा, हे सत्री बाजूला कर, भाऊजींना काढू दे.
हे बघा, हे बघा चार खवले एकदम एका इन मध्ये एकदम चार खवले पकडले आहेत बघा. हा असा एक नवीन प्रकार बनवलाय आणि तो स्पेशल असा या खवल्यांसाठीच बनवलाय. हे बघा, हा बघा अजून एक खवल्या.
हा थांब.
हा बघा, बघूया आपण.
भाऊजी, हा एक काढला.
हा बघा एक अजून एक. आता या खवल्यांचे आहे ना, खवल्यांचे आहे ना बरसात झाले आणि स्पेशल आहे बघा खवल्या पकडणारे बघा.
काढणार मी इकडे.
आणि मस्तपैकी एकाच फटक्यामध्ये चार खवले पकडले नाहीत. हा बघा केवढा मोठा खवल्या पकडला नाही बघा. हा बघा, दाखवा दाखवा.
हा भाजीला टाको, भाजीला टाको.
हा बघा केवढा मोठा खवल्या पकडला नाही.
अरे तिथे टाक, तिथे टाक आपल्या.
अरे एवढा मोठा आता खवल्या त्या बांबूचा जो प्रकार बनवलाय ना त्याच्यामध्ये त्या इन मध्ये पकडलाय.
ए
हा बघा, हा बघा, हे बघा किती खवले पकडला नाही बघा. हे बघा एकदम एका फटक्यात आता किती भेटले? तीन आहे ते बघा, तीन खवले. मागाशी चार होते, आता तीन. आता खवल्यांचे आहे ना बरसातच व्हायला लागले. हे बघा, आणि ते खवले पटकन काय हातात भेटत नाहीत, बलबलीत असतात ना,
हो.
बलबलीत असतात, त्याच्यामुळे खवले पटकन हातात भेटत नाही. हा बघा केवढा आहे हे. हा बघा, हे बघा आता पाणी कमी झालं त्याच्यामुळे हे खवले आपल्याला जास्तच भेटायला लागलेत. खवले भेटलेत. हा एक आणि हा बघा एक
दादा.
सापडलाय वाटतंय. आणि हा बघा मस्तपैकी दोन खवले इकडे भेटलेत. हा बघा पाऊस आता कमी झालाय आणि मस्त आता आपल्या खवले भेटायला भेटले. ते बघा इकडे उडवत आहेत. हा बघा, हा बघा केवढा आहे. हा बघा, हा बघा पकडला नाही बाबा, दाखवा. हा बघा, हा बघा केवढा आहे खवल्यातून.
हा बघा, हा बघा उड्या मारतोय. हा बघा, हे बघा संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या टायमाला आहे ना आता पाऊस पण गेलाय आणि आता आपल्याला आहे ना खवळे परत भेटायला लागले. ते बघा,
उद्या पण मासा आहे.
हा बघा, हा बघा, इकडे इकडे अजून एक पकडला नाही. हा बघा, हा बघा, हा बघा, दाखवा. हा बघा केवढा मोठा आहे बघा.
थांबा थांबा थांबा.
थांबा, हा बघा एक नंबर.
हा एक नंबर. थांबा थांबा, कसा धरला मला बघू दे.
हा बघा प्रणितनी पण धरला नाही. मस्त, एवढा मोठा आहे. हा बघा बाबा आता मस्तपैकी एक खवल्या पकडला नाही.
चला मम्मी, मामाने पकडली.
हा बघा एवढा आहे.
आमच्या मामाने पकडली.
हे बघा, हा
आमच्या मामाने खावल्या पकडले. चंपक मामांचा खावल्या.
हे बघा मस्तपैकी एक खवल्या पकडला नाही अजून एक. हो हो, अरे हा बघ, हा बघ, हा बघ, कुठे कुठे नाही. हा बघा, हा बघा, हा बघा कसा उड्या मारते. हा बघा, हा बघा मस्तपैकी भेटलाय खवल्या. तर हे बघा एवढे खवळे पकडलेत आणि आता संध्याकाळी आहे ना आपल्याला जास्तच खवळे भेटायला लागलेत. हे बघा, तर चला अजून पकडायचेत आपल्याला. मंडळी हे बघा एवढे मासे आज आपण घरी घेऊन आले. खूप सारे मासे पकडलेले, खूप मजा आली मासे पकडायला. पाऊस पण खूप होता पहिल्यांदा, नंतर पाऊस गायब झाला, त्यामुळे आपल्याला मासे भेटले थोडेफार. मासे पटापट भेटत होते. खवले मासे पण त्या जाळीमध्ये आहे ना एकदम 4-4 5-5 एकदम भेटत होते. तर खूप मजा आली. तर चला मासे पकडण्याचा अनुभव ना खूप छान होता, एकदम एन्जॉय. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.